Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त असणार आहे. आता त्या संबंधीचा नैवेद्य काय दाखवावा किंवा कसा दाखवावा, मंत्र कुठला म्हणावा, हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं होतं. आणि स्वामी महाराजांचे ते कुठले असे शेवटचे शब्द होते ज्याचं पालन आपल्याला करायचं आहे ते देखील मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तो ते व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघा आणि तशा पद्धतीने सेवा उपाय करू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत कुठल्या सेवा कुठले उपाय करायचे आहे हे जाणून घेणार आहोत. आता प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतात हे सगळं ठाऊक आहे, पण हे सगळं काही तुम्हाला दिवसभर करायची गरज नाही. जसं तुम्हाला वेळ मिळणार आहे आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या त्या तुम्हाला करायच्या आहे. त्यामुळे कुणीही या ठिकाणी गैरसमज करून घेऊ नये आणि जसं जमणार आहे तशा सेवा कराव्या. तर बघा, उद्या उठल्यापासून आपल्याला काय काय करायचं आहे. तर उद्या शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे. कमीत कमी सूर्योदयापूर्वी आपली अंघोळ आणि देवपूजा झालेली असावी याची काळजी घ्यायची आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर तर आपल्याला स्वामींना धन्यवाद म्हणायचा आहे की स्वामी महाराज, तुमच्यामुळे आज मला हा दिवस बघायला मिळत आहे. हा दिवस पुन्हा एकदा मी जगणार आहे आणि माझा श्वास आज देखील तुमच्यामुळे चालू आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मला एक जिद्द निर्माण झालेली आहे आणि तुमची सेवा करण्याचा एक चान्स देखील मिळालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींना धन्यवाद म्हणायचा आहे. आणि त्यानंतर अंघोळीला आपल्याला जायचं आहे तेव्हा आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्याने आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचेच आहे, पण जर तुम्ही ऑफिसला असाल किंवा तुमच्याकडे तशा पद्धतीचे कपडे नसतील तर कमीत कमी पिवळ्या रंगाचा जो रुमाल आहे तो जवळ बाळगायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कपाळी हळदीचा टिळा देखील लावू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर महिलांनी जे आपण दररोज किंवा इतर सणावाराला गुरुवारच्या दिवशी जी कामं करतो ती करायची आहे. जसं की उंबरठ्यावर हळदीचं लेपन आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर शुभ लाभ लिहिणं आहे, ह्या गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहे. आता ते करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. मग तो तुपाचा असू द्या किंवा तेलाचा असू द्या, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. अशा पद्धतीने आपली मुख्य दरवाजावरची देखील आपली ही कामं होणार आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी सकाळी स्वामी महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा करून घ्यायची आहे. आता भरपूर कामं जरी असली तरीही ती बाजूला राहू द्या, सगळ्यात अगोदर पूजा करून घ्या. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना पंचामृताचा वापर करा आणि पंचामृत जेव्हा आपण अभिषेकासाठी वापरतो तेव्हा ते शंखामध्ये टाकून मग शंखाच्या साहाय्याने अभिषेक करा. जेव्हा आपण स्वामी महाराजांना किंवा भगवान विष्णूंना शंखाच्या साहाय्याने अभिषेक घालतो तेव्हा निश्चितच स्वामी महाराज, दत्त महाराज, आपले विष्णू भगवान आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही अभिषेक घालू शकत नाही, पण मग जी काही सेवा आता अभिषेकासाठी असते ती तुम्ही करू शकतात. तर ती सेवा कुठली आहे, तर अभिषेक करत असताना पवमान सुक्तम एकदा म्हणायचं असतं, त्यानंतर सोळा वेळेस पुरुष सुक्त म्हणायचं असतं आणि एकदा श्री सुक्त म्हणायचं असतं. ही सेवा आपल्याला करायची आहे. या व्यतिरिक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळा जप किंवा एक माळ जप देखील तुम्ही करू शकतात. आता हे तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यातून बघून म्हणू शकतात किंवा तुम्ही गुगलवर लावून दिलं तरीही चालणार आहे, पण अभिषेक मात्र करायचाच आहे. फक्त फोटो असेल तर मग आपण फोटोवर अभिषेक करू शकत नाही, मग फक्त या सेवा म्हणायच्या आहे किंवा ऐकायच्या आहे. त्यानंतर बघा, स्वामी महाराजांच्या पूजेमध्ये काही गोष्टींचा समावेश आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने येतं ते म्हणजे हिना अत्तर. हिना अत्तर आपल्याकडे असायलाच हवं, नसेल तर तुम्ही ते घेऊन या आणि उद्याच्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीला हिना अत्तर लावा. उद्यापासून दररोज ते करायचा प्रयत्न करा. हिना अत्तर हे स्वामींना अतिशय आव-, अतिशय प्रिय होतं. आता त्यानंतर पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करायचा आहे. पिवळ्या रंगाचा प्रसाद देखील आपण ठेवू शकतो. त्यानंतर तुम्हाला जर समजा पूजा मांडणी वेगळी मांडायची असेल तर तुम्ही एक पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर पिवळ्या रंगाचं आसन टाकून तिथे फोटो किंवा मूर्ती ठेवू शकतात. त्यानंतर स्वामी महाराजांच्या उजव्या हाताला घंटा आणि डाव्या हाताला शंख अशा पद्धतीने ते ठेवायचं आहे आणि नंतर फुलं वगैरे आपण जे काही घेतलं आहे ते अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी या ठिकाणी असणार आहे. पण जर तुमच्याकडे जागा नसेल आणि जर तुम्ही जिथे आपला नेहमी फोटो असतो किंवा मूर्ती असते त्याच ठिकाणी राहू दिलं तरीही चालणार आहे, वेगळी पूजा नाही मांडली तरीही चालेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकतात. त्यानंतर बघा, सेवा काय करायची आहे, तर उद्या दिवसभरामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत जे आहे त्याचा एक पाठ करायचा आहे. दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही ते करू शकतात. या व्यतिरिक्त अकरा माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अगदीच अकरा माळा नाही शक्य झालं तर कमीत कमी एक, पण आपण दररोज एक माळ जपतो, या विशेष दिवशी आपण अकरा माळा जप करायलाच हवा. त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करावं याबाबतचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. पण उद्याच्या दिवशी जर तुम्ही एका छोट्या ग्लासमध्ये पाणी भरून घेतलं, त्यावर आपला उजवा हात ठेवला आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हटला तर हे जे तारक तीर्थ आहे ते अतिशय प्रभावीरित्या आपल्या घरासाठी काम करत असतं. हे जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला द्यायचं आहे आणि घरामध्ये थोडं थोडं ते शिंपडायचं देखील आहे. अशा पद्धतीने हा उपाय देखील अतिशय सोपा आणि खूप प्रभावी असा आहे. जर मुलांना शैक्षणिक क्षेत्रात अडचणी निर्माण होत असतील तर त्यांना हे तीर्थ जर दररोज प्यायला दिलं तर तुम्हाला सकारात्मक असा बदल त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर बघा, नैवेद्य काय दाखवायचा आहे तर याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे, तरीही थोडक्यात सांगते. तर नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी, घेवड्याची भाजी, बेसन पिठाचे लाडू, बेसन पिठाची बर्फी या व्यतिरिक्त कांदा भजी याचा समावेश करू शकतात. यापैकी एखादा पदार्थ जरी तुम्ही बनवला तरीही चालणार आहे, पण यापैकी एखादा पदार्थ जरी आपल्या नैवेद्याच्या ताटामध्ये असायला हवा. पण चुकूनही मसुराची डाळ उद्या आपल्याला बनवायची नाही, खायची देखील नाही. त्यानंतर बघा, इच्छापूर्तीसाठी स्वामी महाराजांना आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, तर दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन एक नारळ अर्पण करायचा. पण तो कशा पद्धतीने करायचा, तर तो नारळ हातामध्ये घ्यायचा. तो नारळ हातात घेऊनच औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा माराय मारायच्या. अकरा मारा किंवा एकवीस मारा, पण कमीत कमी अकरा प्रदक्षिणा मारायच्याच आहे. एरवी आपण तीन मारतो, पण उद्याच्या दिवशी कमीत कमी अकरा प्रदक्षिणा आपल्याला मारायच्याच आहे. प्रदक्षिणा घालत असताना हळूहळू घालायच्या आहे, कुणाशी बोलायचं नाही. ते नारळ हातामध्ये ठेवायचं, आपली जी इच्छा मनोकामना आहे ती डोळ्यासमोर ठेवायची, ती पूर्ण झालेली आहे असा भास निर्माण करायचा आणि ते नारळ घेऊन प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर स्वामी महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये जायचं. त्या ठिकाणी पुन्हा एकदा तो नारळ हातात घेऊन त्या नारळावर आपली इच्छा मनोकामना सांगायची आणि स्वामींना प्रार्थना करायची की ह्या इच्छेसाठी मी प्रयत्न करत आहे, पण माझ्या प्रयत्नांना यशप्राप्ती मिळू द्या. अशा पद्धतीने सांगितल्यानंतर हे जे नारळ आहे ते स्वामींना अर्पण करायचं आहे. आता उद्या गर्दी असणार आहे, त्यामुळे थेट चरणांजवळ जरी आपल्याला नारळ अर्पण करता आलं नाही तरीही बाहेर ज्या बास्केट वगैरे ठेवलेले असतात त्या ठिकाणी तुम्ही नारळ ठेवलात तरीही चालत असतं. असं नाही की फक्त स्वामींच्या पायाजवळ ठेवलं तरच त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे, तर असं कुणीही गैरसमज करून घेऊ नये. त्यानंतर इच्छापूर्तीसाठीच अजून एक उपाय आहे. त्यासाठी आपल्याला औदुंबराला एक गोष्ट अर्पण करायची आहे. ती काय, तर पिवळ्या रंगाच्या अक्षता. घरूनच आपण पिवळे तांदूळ घेऊन जायचे आहे. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारताना त्या ज्या अक्षता आहे त्या हातामध्ये ठेवायच्या आहे. इच्छा आपली डोळ्यासमोर ठेवायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्वामींना नमस्कार करून आपण बाहेर यायचं आहे आणि ह्या ज्या अक्षता आहे त्या औदुंबर वृक्षाजवळ एकदा अर्पण करून द्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने पिवळ्या अक्षता अर्पण करायच्या. जर ही कृती तुम्हाला कमीत कमी पाच गुरुवार करता आली तर तुम्ही पाच गुरुवार आवर्जून करा. इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावीरित्या हा जो उपाय आहे तो काम करत असतो. फक्त इच्छा मनात ठेवलेली जी आहे त्यासाठी आपले प्रय प्रयत्न देखील प्रामाणिकपणे असणं गरजेचं आहे. विद्यार्थी असाल तर मग अभ्यास करणं गरजेचं आहे. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी शोधणं गरजेचं आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जेव्हा आपण स्वतःहून करतो तेव्हाच आपल्याला दैवी शक्तीची साथ लाभत असते. त्यामुळे ही देखील विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्ही दानधर्म देखील करू शकता. जर तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. आता उद्या जिथे केंद्र असेल तिथे अन्नदान केलं जाणारच आहे, त्यामुळे तिथे देखील तुम्ही सहभाग नोंदवला तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही शंभर रुपये किंवा पाचशे रुपये जसं तुम्हाला जमणार आहे तसं नेऊन दिलं किंवा एखादा पदार्थ नेऊन दिला, जसं की तेलाची बॅग आहे किंवा एखादी डाळ आहे, जे काही तुम्ही नेऊन देणार आहात ते तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि अशा प्रकारे अन्नदानामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आता हे जे दान आहे ते गुपित ठेवायचं आहे, कुणालाही सांगायचं नाही. ते करणं शक्य झालं नाही तर तुमच्या परिस्थितीनुसार दानपेटीमध्ये तुम्ही दक्षिणा देखील टाकू शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून दान करण्याची इच्छा असेल तर गरजू व्यक्तींना तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचे जे काही पदार्थ आहे जसं की चणा डाळ आहे, मुगाची डाळ आहे, असं तुम्ही त्यांना दान करू शकतात. याने देखील आपल्या पदरी पुण्यफळ मिळणार आहे. फक्त दान हे गुपितच ठेवायचं आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर उद्या दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा स्वामींचं नाम आपल्याला सातत्याने करत राहायचं आहे. मग आपलं जे काही काम चालू आहे ते चालू असताना नामस्मरण केलं तरीही चालणार आहे. अगदीच माळ हातात घेऊन देवासमोर बसणं दिवसभरामध्ये शक्य नाही झालं तरीही आपलं काम चालू असताना आपल्याला नामजप करत राहायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रातील जो नववा अध्याय आहे तो जसं तुम्हाला वेळ मिळणार आहे दिवसभरामध्ये तेव्हा एकदा वाचायचा आहे. त्याने आपलं गुरुबळ मजबूत होत असतं आणि जे गुरुचं जे महत्त्व आहे तेच ह्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे गुरुची कृपा लाभण्यासाठी गुरुचरित्रातील नववा अध्याय खूप महत्त्वाचा मानला जातो आणि ह्या अध्यायाचं पठण आपल्याला दिवसभरामध्ये कधीही एकदा करायचं आहे. फक्त दुपारची जी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे ती मात्र आपल्याला पाळायची आहे. त्या वेळामध्ये आपल्याला काहीही करायचं नाही. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने आपल्याला उद्याचा दिवस घालवायचा आहे. दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा एकदा केंद्रामध्ये आपल्याला जायचं आहे, तिथे जाऊन नमस्कार करायचा आहे. घरी तर स्वामी आहेच, पण अशा वेळेस आपण केंद्रात जाणं गरजेचं आहे, कारण तिथलं वातावरण घरच्यापेक्षा जास्त सकारात्मक असतं. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.